जिल्हा परिषद मॉडेल स्कूल डोंगरगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक आपले सहर्ष स्वागत करीत आहे. सादर करीत आहे राजर्षी शाहू महाराज संस्था खोंदला अंतर्गत कौन बनेगा विजेता. या स्पर्धेमध्ये तीन गट केलेले आहेत, IRS, IPS आणि IAS. सोबतच आहेत गुणलेखक, टाईमकीपर आणि आमचे सूत्रसंचालक श्री कोथमिरे सर. तर चला सुरू करूया कौन बनेगा विजेता.
त्यांचं स्वागत करायचं. चला पाचवीचे.
तुम्ही IPS गटात बसायचं आहे. आणि तिसरा गट आहे IRS, इयत्ता सातवीच्या.
गेल्या 8-10 दिवसापासनं आपण आपल्या शाळेमध्ये जी काही स्पर्धा होणार होती, कौन बनेगा विजेता, या स्पर्धेमध्ये इयत्ता 5वी, इयत्ता 6वी आणि इयत्ता 7वीचे विद्यार्थी जे आपापल्या वर्गातनं या ठिकाणी या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत, त्या सर्व सहभागी स्पर्धकांचं मी माझ्या सर्व शिक्षकांच्या वतीनं आणि तुम्हा सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं सुरुवातीला स्वागत करतो. लक्षात घ्या, या ठिकाणी प्रत्येकजण आपापल्या गटाचा आणि आपल्या स्वतःच्या नावाचा परिचय करून देईल. हां, IRS आपलं नाव सांगायचं आणि इयत्ता सांगायची. गटाचं नाव काय आहे तुमच्या? IRS.
Pagare. मी इयत्ता सातवीत शिकते. माझ्या गटाचे नाव IRS आहे. नमस्कार, माझे नाव ईश्वरी शरद आव्हाड आहे. माझ्या गटाचे नाव IRS. नमस्कार, माझे नाव अनन्या सुनील आव्हाड. माझे गटाचे नाव IRS. नमस्कार, माझे नाव अनुष्का संदीप नागरे. इयत्ता सातवी. माझ्या गटाचे नाव IRS.
Sharad गडे. माझ्या गट मी इयत्ता आहे.
IAS नमस्कार, माझे नाव दुर्वास
IAS आहे. माझे नाव सायली शरद सांगळे. मी इयत्ता सहावी शिकते. माझ्या गटाचे नाव IAS आहे.
नमस्कार, माझे नाव खुशी भूषण निंबाळकर. मी इयत्ता सहावी शिकते. माझ्या गटाचे नाव IAS
माझे नाव जयश्री बाळू पातळे. मी इयत्ता पाचवी शिकते. माझ्या गटाचे नाव IPS.
नमस्कार, माझे नाव शर्वरी शरद आव्हाड आहे. मी इयत्ता पाचवी शिकते. माझ्या गटाचे नाव आहे IPS.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी सोमनाथ नागरे. मी इयत्ता पाचवी शिकते.
नमस्कार, माझे नाव समीक्षा पांडुरंग आव्हाड. मी इयत्ता पाचवीत शिकते. माझ्या गटाचे नाव IPS.
यामध्ये झटपट राऊंड आणि झटपट राऊंडसाठी आपण प्रश्न विचारणार आहोत.
राऊंड पहिला झटपट राऊंड, 5 प्रश्न सलग असतील, पटपट उत्तर द्यायचे, पटपट तुम्हाला मार्क मिळतील. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी ही प्रार्थना कोणाची आहे? बरोबर आहे, संत नामदेव. जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा केला जातो?
5 जून.
5 जून. उत्तर बरोबर आहे. माईक जवळ घ्यायचा जरा. तिसरा प्रश्न आहे, रातवा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत?
मारुती चितमपल्ली.
अगदी बरोबर उत्तर आहे, मारुती चितमपल्ली. चौथा प्रश्न आहे, सुंदरबन राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे?
पश्चिम बंगाल.
अगदी बरोबर उत्तर आहे, पश्चिम बंगाल. आणि पाचवा आणि शेवटचा प्रश्न आहे, वर्तुळाचा सर्वात मोठ्या जीवेला काय म्हणतात?
व्यास.
व्यास. पाचही प्रश्नांची उत्तरं बरोबर दिलेली आहेत. IRS यांना 25 गुण मिळाले आहेत. आणि आता दुसरा IAS या गटासाठी प्रश्न मी विचारणार आहे. माईक जवळ धरायचा आहे. पहिला प्रश्न आहे, प्रश्न पहिला आहे, रेडियमचा शोध कोणी लावला?
मेरी क्युरी व पेवा क्युरी.
व्हेरी गुड, बरोबर आहे उत्तर. दुसरा प्रश्न आहे, हिमाचल प्रदेश या राज्याची राजधानी कोणती?
शिमला.
अगदी उत्तर बरोबर आहे. तिसरा प्रश्न, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हा अभंग कोणाचा आहे?
Sant Tukaram Maharaj.
अगदी बरोबर उत्तर आहे. चौथा प्रश्न आहे, राजर्षी शाहू महाराज यांचा जन्म कोठे झाला?
Kagal, Kolhapur.
अगदी बरोबर उत्तर आहे. आणि पाचवा शेवटचा प्रश्न आहे, माझंही एक स्वप्न होतं हे कोणाचं आत्मचरित्र आहे?
Doctor Verghese Kurien.
व डॉक्टर वर्गीस कुरियन हे बरोबर उत्तर आहे. डॉक्टर वर्गीस कुरियन म्हणजे आपल्या भारतामध्ये जी काही दुधाची क्रांती झाली ती क्रांती करणारा हा माणूस.
दोनही
गटांना 25-25 मार्क मिळालेत. आता इयत्ता का अवघड?
सोपं विचारू
आता तुम्ही नाही, पाचवी फक्त पाचवीने सांगायचं. सोपं विचारू का अवघड? आणि सहावीला काय वाटतं? सातवीला? म्हणजे बघा आता ह्यांच्या बरोबर यांची पण स्पर्धा चालू झाली आहे. आपण आता इयत्ता पाचवीला प्रश्न विचारणार आहोत. पहिला प्रश्न, शिवाजी महाराजांची राजमुद्रा कोणत्या भाषेत होती?
Sanskrit.
बरोबर उत्तर आहे. भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता?
Bharat Ratna.
Bharat Ratna. बरोबर उत्तर आहे. माझे सत्याचे प्रयोग हे आत्मचरित्र कोणाचे आहे?
Mahatma Gandhi.
अगदी बरोबर उत्तर आहे. चौथा प्रश्न आहे, रक्तगटाचा शोध कोणी लावला?
Karl Landsteiner.
बरोबर आहे, अगदी बरोबर उत्तर आहे. आणि पाचवा प्रश्न आहे, भारताचे काय असेल प्रश्न?
अर्थमंत्री कोण आहेत?
निर्मला सीतारामन.
अगदी बरोबर उत्तर आहे. 25 पैकी 25 गुण या गटाला. तिघाही गटांना या ठिकाणी सारखे प्रश्न आहे तिघाही गटांसाठी. जो पहिल्यांदा बेंच वाजवल त्याला पहिल्यांदा उत्तर देण्याची संधी मिळेल. ऐका प्रश्न. प्रश्न असा आहे, आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकात उतरणारे पहिले भारतीय अंतराळवीर कोण?
शुभांशु शुक्ला.
शुभांशु शुक्ला, बरोबर उत्तर आहे. दुसरा प्रश्न आहे, बेरी बेरी हा रोग कोणत्या जीवनसत्वा अभावी होतो? प्रश्न पूर्ण होऊ द्या. बेरी बेरी हा रोग कोणत्या जीवनसत्वा अभावी होतो? Jadhav sir, IPS.
ब. ब जीवनसत्व.
ब, उत्तर बरोबर आहे. तिसरा प्रश्न आहे, यामध्ये मी जाणीवपूर्वक थोडे कठीण प्रश्न घेतलेत. मागच्या पण प्रश्नामध्ये एखादा अभंगाचा आला असेल, एखादा पुस्तकाचा आला असेल, एखादा आत्मचरित्राचा आला असेल, एखादा विज्ञानाचा आला असेल. पुढचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा आयोगाचे मुख्यालय कुठे आहे? IPS.
Vienna, Austria.
Vienna, Austria या देशामध्ये आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा आयोगाचं मुख्यालय आहे. चौथा प्रश्न आहे, महाराष्ट्र विधानसभेचे विद्यमान अध्यक्ष कोण आहेत? IAS.
Rahul Narvekar.
Rahul Narvekar हे उत्तर बरोबर आहे. पाचवा प्रश्न आहे, जागतिक योग दिन कधी साजरा होतो? IAS.
21 जून.
21 जून, बरोबर उत्तर आहे. सहावा प्रश्न आहे, नकाशात पाणी दाखवण्यासाठी, ठीक आहे, नकाशात पाणी दाखवण्यासाठी कोणता रंग वापरतात? निळा, बरोबर उत्तर आहे.
निळा.
IRS उत्तर बरोबर आहे, बरोबर ना? IRS madam, IRS मध्ये मार्क देतो. पुढचा प्रश्न आहे, चांदोली राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? IAS.
Maharashtra.
Maharashtra, उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, टेलिफोनचा शोध कोणी लावला? IPS.
Alexander Graham Bell.
बरोबर आहे. देशमुख हे खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे?
बुद्धिबळ.
बुद्धिबळ, अगदी बरोबर उत्तर आहे. आणि कुठली बघा, पहिला IRS या गटाला आता चित्र मॅडम दाखवतील, त्या चित्राच्या अनुषंगानं प्रश्न विचारला जाईल. चित्र दाखवून तुम्हाला ते चित्रामध्ये आता ते असे पण 3-3 4-4 पण प्रश्न आहेत त्याचे त्या विषयाचे आलेले, त्यातला कोणताही एक प्रश्न सांगितलं तरी चालेल. मॅडम मी प्रश्न लिहून ठेवलेले आहेत. ओके, पहिल्या गटाला चित्र दाखवताय संजना मॅडम.
कधी कधी असं होतं, याच्यासाठी हा राऊंड घेतलाय का प्रश्न माहिती आहेत पण चित्र कोणाचं तेच माहित नाही. माहिती चित्र कोणाचं आहे? हा सांगा, घ्या ना मग. कोणाचं आहे चित्र? कोणाचं आहे?
राजर्षी शाहू महाराज.
राजर्षी शाहू महाराज. सांग प्रश्न काय आहे?
राजर्षी शाहू महाराज कोणत्या संस्थानाचे राजे होते?
बर, अजून काय होतं?
राजर्षी शाहू महाराजांचा जन्म कोठे झाला?
बरोबर, पाचवीला माहिती आहे? हा सांग.
कुणाची जयंती महाराष्ट्रात सामाजिक न्याय दिन म्हणून साजरी केली जाते?
बरोबर आहे. अजून? हा
अरे टाळ्या तर वाजवा.
बरोबर. अजून? दुसऱ्या गटाला चित्र दाखवतायत मॅडम आता.
दिसत नाही.
जर त्यांना ओळखता नाही आलं तर पुढे जायचं बरं का मॅडम. त्यांना जर ओळखता नाही आलं तर पुढच्या गटाकडे जायचंय. हा,
संत ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म कोठे झाला?
वा. अजून? अजून?
संत ज्ञानेश्वर महाराजांनी यांनी कोणता अभंग लिहिला?
तिसऱ्या गटाला एका संताचं चित्र दाखवलं जात आहे. थोडस अवघड वाटतंय मला ते ओळख.
संत तुकडोजी महाराज.
बरोबर, संत तुकडोजी महाराज. आणि काय प्रश्न होता? काय प्रश्न आहे?
संत तुकडोजी महाराजांचा जन्म कोठे झाला?
हा बरोबर. हा 30 सेकंद वेळ लावायचा सर. हा चल चला सांगा. हा सांग प्रश्न.
भारताचे संरक्षण मंत्री कोण आहे?
भारताचे संरक्षण मंत्री कोण आहेत? बरोबर उत्तर. चल पुढे.
भारताचे प्रधानमंत्री कोण आहे?
आधी चित्राचं नाव सांगायचं आहे काय?
नरेंद्र मोदी.
ठीक आहे.
संत तुकाराम महाराज.
हा प्रश्न.
संत तुकाराम महाराजांनी कोणता अभंग?
पाचव्या राऊंड मध्ये संजना मॅडम तुम्हाला एक चित्र दाखवणार आहे. तुमच्या गटातल्या एकाने पुढे यायचं आहे, त्याने ऍक्शन करून दाखवायची बाकीच्यांना. आणि ऍक्शन करून, हा ऍक्शन करून दाखवल्यानंतर सांगायचं नाही आहे, तोंडानं पुटपुटायचं नाही आहे, त्याने ऍक्शन करायची. ऍक्शन केली का मग त्याने ओळखायचं काय आहे. पुटपुटायचं नाही. हा बघितलं चित्र? चित्र बघितलं? हा चला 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 चला. डॉक्टर, उत्तर बरोबर आहे.
वाघ.
उत्तर बरोबर आहे वाघ.
टीचर.
उत्तर बरोबर आहे टीचर. हा शेतकरी, उत्तर बरोबर आहे शेतकरी.
आर्मी.
तुम्ही शांत बसा. सर्वेला
सोल्जर. सलामी. झेंडा.
चला, पाच प्रश्न, पाच.
पोलीस.
पोलीस, उत्तर बरोबर आहे, पोलीस. शेवटच्या गटासाठी प्रश्न आहे.
जोकर.
जोकर, बरोबर उत्तर आहे. त्यांना गुण आहेत 67. इयत्ता पाचवी. इयत्ता सहावीचा IAS आहे, त्यांचे गुण आहेत 64 आणि इयत्ता सातवी IRS, त्यांचे गुण आहेत 61. वेळ आहे. एक मिनिटामध्ये जो जास्तीत जास्त प्रश्न सांगेल त्याने प्रश्न सांगताना काउंट करायचे आहेत, किती होत आहेत प्रश्न. जास्त प्रश्न सांगायचे. शेवटचा राऊंड आहे.
चे पहिले मुख्यमंत्री कोण होते?
एक,
पानांचा रंग हिरवा कशामुळे असतो? हरितद्रव्य व क्लोरोफिल.
दोन,
संत जनाबाई यांचे जन्मगाव कोणते?
तीन,
संत एकनाथ महाराजांचे जन्मगाव कोणते? संत ज्ञानेश्वर महाराजांचे जन्मगाव कोणते होते?
चार, पाच,
भारताचे शिक्षण मंत्री कोण होते?
सहा, सात,
भारताचे संरक्षण मंत्री कोण होते? भारताचे आरोग्य मंत्री कोण होते?
आठ,
भारताचे अर्थमंत्री कोण होते?
नऊ,
भारताचे रेल्वे मंत्री कोण होते?
10,
भारताचे राष्ट्रगीत कोणी लिहिले?
11,
भारताचे राष्ट्रीय गीत कोणी लिहिले?
12,
महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत?
13,
भारतात एकूण किती केंद्रशासित प्रदेश आहेत?
14,
भारतात किती राज्य व राजधानी?
15,
महाराष्ट्र राज्याची राजधानी?
15, 15, 15 प्रश्न पहिल्या गटानं सांगितलेले आहेत. आता इयत्ता सहावी, स्टार्ट.
अमेरिकाचा शोध कोणी लावला? तेलंगणा राज्याची राजधानी कोणती?
2,
हैदराबाद या राज्याची राजधानी कोणती?
3,
केरळ राज्याची राजधानी कोणती?
4,
पंजाब या राज्याची राजधानी कोणती?
5,
चंदीगड या राज्याची राजधानी कोणती?
6,
मध्य प्रदेश या राज्याची राजधानी कोणती?
7,
IPL 2025 उपविजेता संघ कोणता?
8,
फुले आणि अमेरिकेचा शोध कोणी लावला?
9,
ज्वाला आणि फुले हा कोणाचा काव्यसंग्रह आहे?
10,
चकवा चांदण हे कोणाचे आत्मचरित्र आहे?
11,
फकीरा पुस्तकाचे लेखक कोण?
12, 13, 13,
रावता पुस्तकाचे लेखक कोण? महाराष्ट्राचा राज्यपक्षी कोणता?
14, 15,
महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? महाराष्ट्राची उपराजधानी कोणती?
16,
महाराष्ट्राचे संरक्षण मंत्री कोण?
17,
आपल्या भारताचे नवनियुक्त उपराष्ट्रपती कोण? आपल्या भारताचे अर्थमंत्री कोण?
18, 19, 20.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण?
20 प्रश्न झाले तर यांचे एकोणावीस 1
उद्यान कोणत्या कोणत्या जिल्ह्यात आहे? बेरीबेरी हा रोग कोणत्या कोणत्या जीवनसत्वाअभावी होतो?
2
स्कर्वी हा रोग कोणत्या जीवनसत्वाअभावी होतो?
3
पंजाब या राज्याची राजधानी कोणती?
4
हरियाणा या राज्याची राजधानी कोणती?
5
महाराष्ट्र कृषी दिन कधी साजरा केला जातो?
6
महाराष्ट्राचे कृषी मंत्री कोण?
7
महाराष्ट्राचे अर्थमंत्री कोण?
8
भारताचे शिक्षण मंत्री कोण?
9
हरियाणा या राज्याची राजधानी कोणती?
10. रिपीट आहे. 9
भारताचा राज्य पक्षी कोणता?
10 11
भारताचा राज्य प्राणी कोणता? भारताचे राज्यपाल कोण?
12
राज्यपालांची नेमणूक कोणत्या कोणत्या कोणाकडून होते?
13
हिरव्या पानाचा रंग कशामुळे होतो?
14
जागतिक योग दिन कधी साजरा केला?
15
जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा केला जातो?
16
जागतिक व्याघ्र दिन कधी साजरा केला जातो?
17. इयत्ता सातवी हा IRS नावाचा जो गट आहे यांनी अतिशय चांगली चुरस या स्पर्धेमध्ये निर्माण केली होती. त्यांना 81 गुण मिळाले आहेत 100 पैकी. तृतीय क्रमांक त्यांना प्राप्त झाला आहे. दुसऱ्या क्रमांकावर या ठिकाणी IAS हा इयत्ता सहावीच्या गटाला द्वितीय क्रमांक मिळाला आहे. त्यांचे गुण आहेत 92. आणि अतिशय चुरशीनं खरं तर ही स्पर्धा लढली गेली. दुर्वा, तेवढे एक जर चुकलं नसतं तर कदाचित तुम्ही पण पहिले राहिले असते. आता ते एक चुकलं होतं बघ तुझं, हो ना? हां, तर आणि पहिलं आलेलं आहे इयत्ता पाचवी IPS 96 गुण मिळालेले आहेत. आणि 96 गुणांच्या बरोबर इयत्ता पाचवी हा कौन बनेगा विजेता. तर कौन बनेगा विजेता, त्यांचं आणि त्यांच्या मॅडमचं अभिनंदन. हां, मार्गदर्शन करणाऱ्या सर्व शिक्षकांचं अभिनंदन.
सातवी थोडीशी नाराज झाली आता, पण त्यांनी खरोखर 2-3 दिवसापासून खरोखर चांगला प्रयत्न केला होता, प्रामाणिक प्रयत्न केला.
तसेच आता जेव्हापासून आपलं नियोजन ठरलं की ही स्पर्धा घ्यायची शनिवारी, तेव्हापासून मी अजून मुलांमध्ये चुरस निर्माण केली की कोणाचे जास्त प्रश्न उत्तर पाठ राहतील त्यांच्यात त्यांना.
म्हणजे वाटत होतं की मुलांनी याचा अभ्यास करावा नवोदयचा, पण तरी सर म्हणे भाग घे म्हणे. म्हणून मी मुलांना म्हटलं की आपण तयारी करू. तर हे मुलं सकाळी 5:30ला क्लासला पण उठतात, म्हणजे ऑनलाईन क्लास पण आहे यांचा, आणि तरी पण एवढी तयारी आहे. म्हणजे 2च दिवसात मी खरं तर लक्ष दिले त्यांच्याकडे.
खरं तर आम्हाला वाटत होतं की आमचाच वर्ग येईल, आमचाच वर्ग येईल आणि आम्ही टीचर आम्हाला आम्ही दररोज 5:30ला उठून आमचा क्लास राहायचा आणि तो क्लास झाला का आम्हाला हाच अभ्यास राहायचा. मग आम्ही तो अभ्यास झाला का शाळेत यायचं, घरचं आवरायचं. आणि आम्ही सहावीच्या मुलींना मी चॅलेंज दिला होता की आमचाच वर्ग येईल आणि आमचाच वर्ग येईल. आणि सातवीच्या मुलींना पण आम्ही चॅलेंज दिलं होतं की आमचाच वर्ग येईल आणि आमचाच वर्ग येईल. परीक्षेची लय तयारी केली होती, खूप म्हणजे खूप मेहनत केली होती आम्ही. त्याचं आम्हाला फळ मिळालं. आमचा 2 नंबर आलाच. आम्हाला वाटत होतं आमचा 1 नंबर येईल, कारण आम्ही रात्र रात्र जागत होतो. माझी मम्मी पण मला बोलली होती तुझा नंबर येईल. Thank you.
फक्त दोनच प्रॉब्लेम आले. ज्युरी म्हणून मला अनुभव आला का मुलांचं निरीक्षण आणि शार्पनेस. बजर हा जो क्वेश्चन होता तो चांगला झाला पाहिजे. म्हणजे तुम्ही सर्व ऑब्झर्व करता, ते बोर्डवर लिहिलेलं असतं, शार्पनेस असायला पाहिजे, सर्व क्विकली अंडरस्टँड झालं पाहिजे.
खरं तर इयत्ता पाचवीच्या वर्गाचं विशेष अभिनंदन. ते आता आमचे बांधभाऊ असल्यामुळे मग कदाचित त्यांचा हा गुण आमच्या वर्गातही लवकरच येईल. आणि इतर विद्यार्थ्यांना फक्त एवढंच सांगणं आहे की तुमची सगळ्यांची खूप चांगली तयारी होती आणि आहे आयुष्य खूप मोठं आहे, त्याच्यात भरपूर स्पर्धा होणार आहेत, एवढ्यावर नाराज होण्याची गरज नाही. याच्यापेक्षा चांगली तयारी करा आणि पुढच्या वेळेस तुमचा नंबर होते. Thank you.